बस-ट्रकचा भीषण अपघात, दोघांचा जागीच मृत्यू, आठ गंभीर जखमी. भरधाव ट्रक व बसमध्ये समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. यात दोन प्रवासी जागीच ठार झाले, तर आठ जण गंभीर आणि दोघे किरकोळ जखमी झाले. ही घटना गुरुवारी रात्री आठ वाजून वीस मिनिटाच्या सुमारास वणी यवतमाळ राज्यमार्गावरील जळका फाट्यावर घडली. नवनाथ शिवाजी काचे, वय तीस, राहणार अंकुलगा, जिल्हा लातूर. भीमराव कोल्हे, वय पन्नास, राहणार मंगी, तालुका केळापूर अशी मृतांची नावे आहेत. शुभम ढोंबरे, रोहित योकनकर, राहणार मोहदा, सचिन झिलपे, राहणार बोटोनी, अमोल टेकसे, राहणार मेटीखेडा, संतोष खिलके, राहणार किंगा, प्रसाद चिंचोळकर, राहणार मेटीखेडा, विमल कोल्हे, राहणार मंगी, दुर्गा ठाकरे, राहणार ब्रह्मपुरी, नरेंद्र मडावी, राहणार मंगी, भीमराव मडावी, राहणार मंगी अशी गंभीर जखमींची नावे असून त्यांना उपचारार्थ यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. इतर दोन किरकोळ जखमींना पांढरकवडा येथील रुग्णालयात भरती केले आहे. एम एच चाळीस वाय पाच सात आठ दोन क्रमांकाची बस वणी येथून यवतमाळला जात होती, तर एम एच अठ्ठावीस बी बी पाच आठ दोन सात क्रमांकाचा ट्रक वणीकडे येत होता. दोन्ही वाहनांमध्ये जोरदार धडक बसली. या अपघातात बस एका बाजूने पूर्णतः कापल्या गेली. अपघात घडताच चालक बेशुद्ध पडल्याने बस दोनशे मीटर लांब जात रस्त्याच्या खाली उतरून थांबली. अपघाताची माहिती मिळताच सर्व जखमी व मृतांना गावकऱ्यांच्या सहकार्याने करंजी व पांढरकवडा येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. बसमध्ये पंधरा प्रवासी, चालक, वाहक होते. यात नवनाथ काचे, भीमराव हे दोन प्रवासी जागीच ठार झाले, तर इतर प्रवासी जखमी झाले. या प्रकरणी पोलिसांनी नोंद घेतली असून अधिक तपास सुरू आहे. बसचे कंडक्टर सचिन दौलत झिलपे हे बोटोनी गावचे रहिवासी असून त्यांनी घरून जेवणाचा डबा घेतल्यानंतर अवघ्या काही अंतरावरच अपघात झाला. दरम्यान प्रल्हाद अरविंद चिंचोळकर यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलवण्यात आले आहे.